नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच आपला सर्वात मोठा शत्रू असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. एस टी महामंडळात कंत्राटी तत्वावर साडेसतरा हजार चालक आणि सहाय्यकांची भरती होणार. राज्यात अतिवृष्टीग्रस्त एकही शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही, कृषीमंत्र्यांची ग्वाही. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अठ्ठावीसाव्या दीक्षांत समारंभात एकोणीस हजारांवर स्नातकांना पदवी प्रदान. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत पाकिस्तान लढत. आता सविस्तर बातम्या. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच आपला सर्वात मोठा शत्रू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल गुजरातमध्ये भावनगर इथं समुद्र से समृद्धी या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलसह चौतीस हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांनी सहासष्ट हजार कोटी रुपयांचे एकवीस सामंजस्य करार बंदरे आणि नौवहन मंत्रालयाकडे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सुपूर्द केले. स्वातंत्र्यप्राप्तीच्या शतकपूर्तीपर्यंत म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित व्हायचं असेल तर भारताला आत्मनिर्भर होण्याशिवाय पर्याय नाही, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. ते म्हणाले,
विकसित भारत का रास्ता आत्मनिर्भर भारत से होकर जाता है. इसलिए हमें याद रखना है, हम जो भी खरीदें, जो भी बेचें, वो स्वदेशी हो. गर्व से कहो, ये स्वदेशी है. हमारा ये प्रयास हमारे हर उत्सव को तो भारत की समृद्धि का महोत्सव बना देगा.
महत्वाकांक्षी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा दोन हजार सत्तावीसमध्ये सुरू होईल, असं सुतोवाच रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं. या मार्गावर घणसोली ते शीळफाटा बोगद्याच्या जोडकामाचा काल आरंभ केल्यानंतर ते बोलत होते. या प्रकल्पाचा ठाणे जिल्ह्यातला टप्पा दोन हजार अठ्ठावीसच्या दरम्यान पूर्ण होईल आणि त्यानंतर वांद्रे कुर्ला संकुलातल्या टप्प्याचं काम सुरू होईल. जपानहून या कामाची पाहणी करण्यासाठी आलेल्या तज्ज्ञ पथकानं कामाच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. सेवा आणि सुशासन या सूत्राच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. सेवा पर्वच्या विशेष मालिकेत आजच्या भागात सरकारनं दिलेली कर सवलत आणि खात्रीशीर निवृत्ती वेतन याविषयी जाणून घेऊया.
गेल्या अकरा वर्षात सरकारनं मध्यमवर्गीयांच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी प्रतिकात्मक उपाययोजनांच्या पलीकडे जाऊन काम केलं आहे. उत्पन्नावरील करांचे दर कमी करण्यापासून ते परतावा सुलभ करण्यापर्यंत नागरिकांना त्यांच्या कमाईचा अधिक भाग देण्यावर सरकारनं भर दिला आहे.
अगदी अलीकडे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात केलेल्या करसुधारणांमधून हे दिसून येतं. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या संदेशात म्हटलं होतं की सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी कर सवलत सुनिश्चित करत आहे.
एन डी ए सरकार ने पिछले दस साल में ये सुनिश्चित किया है कि गरीब और मध्यम वर्ग को लगातार टैक्स से राहत मिलती रहे. इस बजट में भी इनकम टैक्स में कटौती और स्टैंडर्ड डिडक्शन में भी वृद्धि का फैसला लिया गया है. टी डी एस के नियमों को भी सरल किया गया है. इन कदमों से हर टैक्स पेयर को अतिरिक्त बचत होने वाली है.
सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणखी एक मोठं पाऊल म्हणून केंद्रीय मंत्रिमंडळानं गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात एकीकृत पेन्शन योजनेला मंजुरी दिली. ही योजना किमान पंचवीस वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन सुनिश्चित करते. या योजनेचा सुमारे तेवीस लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे.
राज्य परिवहन महामंडळ भविष्यात नवीन येणाऱ्या आठ हजार बसेस आणि सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक पदासाठी भरती प्रक्रिया राबवणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरपासून त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. ते काल मुंबईत बोलत होते. या पदासाठी तीस हजार रुपये किमान वेतन मिळणार आहे. चित्रपटसृष्टीतला सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ दाक्षिणात्य अभिनेते मोहनलाल यांना जाहीर झाला आहे. काल याबाबतची घोषणा करण्यात आली. दोन हजार तेवीस सालचा हा पुरस्कार मोहनलाल यांना परवा तेवीस तारखेला होणाऱ्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्यात प्रदान करण्यात येणार आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. ते काल अकोल्यात बोलत होते. राज्यात अतिवृष्टीनं आतापर्यंत त्रेसष्ट लाख एक्कावन्न हजार पाचशे वीस हेक्टर क्षेत्राचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला निधी पुढच्या आठवड्यापासून खात्यात जमा होईल, असं भरणे यांनी सांगितलं. दरम्यान काल हिंगोली वाशिम महामार्गावर भरणे यांच्या वाहनाचा ताफा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अडवत काळे झेंडे दाखवले. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी या आंदोलकांनी केली. नैसर्गिक आपत्तीमुळे एकूण बाधित पीक क्षेत्राच्या प्रमाणात शंभर टक्के नुकसान भरपाई मिळवणारा नांदेड हा राज्यातला पहिला जिल्हा ठरला आहे. शासनानं तिसऱ्या टप्प्यात नांदेडसाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपये निधी मंजूर केला आहे. तर खरडून गेलेल्या तसंच गाळयुक्त जमिनींसाठी वीस कोटी एक्क्याऐंशी लाखांचा निधी दिला जाणार आहे. मंजूर निधी उद्यापासून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनातल्या संघर्षावर आधारित चलो जीते है हा चित्रपट सध्या चित्रपटगृहांमध्ये दाखवला जात आहे. छत्रपती संभाजीनगर इथं रिलायन्स आयनॉक्स चित्रपटात चित्रपटगृहात काल हा चित्रपट पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. यापैकी सविता कुलकर्णी यांनी आपलं मनोगत या शब्दात व्यक्त केलं.
बालसंस्कार घेऊन एक भावना उराशी बाळगणारा नेता कसा असतो आणि समाजाचं दुःख जाणून घेणारा, काम करणारा प्रधानमंत्री आम्ही बघितला की मी नाही तर माझा समाज, माझा एखादी बंधू कसा असला पाहिजे याचा विचार करणारा नेता ह्या फिल्ममधून आम्हाला बघायला मिळाला.
शासनानं विविध योजनांद्वारे नव्या पिढीसाठी संधीची दारं उघडली असल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. ते काल नांदेड इथं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अठ्ठावीसाव्या दीक्षांत समारंभात बोलत होते. विद्यार्थ्यांच्या कृतीत प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि पर्यावरणाबद्दलची आस्था असावी असं पाटील यांनी सांगितलं. कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी एकोणीस हजार चारशे पदवी आणि पदविका प्रदान करण्यात आल्या. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वासुदेव मुलाटे यांना भगवानराव लोमटे स्मृती पुरस्कार काल प्रदान करण्यात आला. अंबाजोगाई इथं झालेल्या कार्यक्रमात साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी मुलाटे यांना हा पुरस्कार प्रदान केला. सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि पंचवीस हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तुळजापूर इथल्या मुख्य बस स्थानकाचं श्री तुळजाभवानी बस स्थानक तर नूतनीकरण करण्यात आलेल्या जुन्या बस स्थानकाचं छत्रपती संभाजी महाराज बस स्थानक असं नामकरण करण्यात आलं आहे. उद्यापासून सुरू होत असलेल्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवीन पन्नास लालपरी बस उद्यापासून विविध मार्गांवर दररोज दोनशे फेऱ्या करणार आहेत. नांदेड जिल्ह्याच्या भोकर शहरात काल सकाळी भूकंपाचे हादरे जाणवले. या धक्क्याची तीव्रता रिश्टर स्केलवर एक पूर्णांक एक शतांश इतकी नोंदवली गेली. भोकर तालुक्यात पांढुर्णा गावात मागील काही दिवसांपासून भूगर्भात गूढ आवाज येत आहेत. लातूर इथं एका चारचाकीचा काच फोडून सुमारे तीस लाख रुपये चोरल्याची घटना घडली. औसा रस्त्यावरच्या I C I C I बँकेसमोर घडलेली ही घटना बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी नाकाबंदी केली असून आरोपींचा शोध घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या छत्रपती संभाजीनगर शाखेची नवीन जिल्हा कार्यकारिणी काल जाहीर करण्यात आली. आमदार सतीश चव्हाण यांनी यावेळी पक्षातल्या विविध सेलची आढावा बैठक घेतली. शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी पुढाकार घेण्याचं आवाहन आमदार चव्हाण यांनी यावेळी केलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत पाकिस्तान सामना होणार आहे. दुबईत भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता या सामन्याला सुरुवात होईल. महिला क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान तिसरा एकदिवसीय सामना ऑस्ट्रेलियानं जिंकून मालिकाही दोन एक अशी जिंकली. भारताची फलंदाज स्मृती मानधना हिनं मालिकावीरचा किताब पटकावला.
विभागात सगळीकडे पाऊस सुरू असून पाणीसाठ्यातही मोठी वाढ होत आहे. त्यामुळे अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं जायकवाडी धरण अठ्ठ्याण्णव पूर्णांक बासष्ट टक्के भरलं आहे. हवामान. राज्यात आज कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसंच खानदेशातले काही जिल्हे वगळता सर्वत्र पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात सर्वत्र जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच आपला सर्वात मोठा शत्रू असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. एस टी महामंडळात कंत्राटी तत्वावर साडेसतरा हजार चालक आणि सहाय्यकांची भरती होणार आणि राज्यात अतिवृष्टीग्रस्त एकही शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही, कृषीमंत्र्यांची ग्वाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.